हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी बाबांचा फोन आलेला की त्यांनी काहीतरी गाडीचं काम आहे, त्यामुळे सावंतवाडीला येणार आहे आणि बरेच दिवस झालेले बाबा इथे आले पण नव्हते. त्यामुळे त्यांनी म्हटलं की आज अद्वैतला भेटण्यासाठी म्हणून मी नक्कीच येणार आहे. तर त्याच सगळं येणार आहेत म्हटल्यावर स्वयंपाकाची गडबड चालू होती, कारण बराच उशिरा मला फोन आला होता, त्यामुळे म्हटलं आवरून घ्यावं पटपट. त्यामुळे आज मस्त असं मेथीचे पराठे, त्यानंतर भेंडी फ्राय, डाळ भात असं सगळा मेनू होता आजचा. त्यात अद्वैतला समजलं की आबा येणार आहेत, त्यामुळे तो खुश होता, गडबड चालू होती त्याची पण. त्यामुळे पटपट एकदा त्याला बाहेर बसवलं, त्याला खेळायला दिलं खेळणी वगैरे बाहेर बसवलं आणि म्हटलं स्वयंपाक आवरून घेऊया, कारण तो जर किचनमध्ये असला ना तर कुठलीच कामं अशी पटपट होत नाही. कुकर वगैरे आधीच लावून घेतलेलं, त्या साईडला दूध वगैरे पण गरम करून ठेवलं, कारण कसं होतं एका वेळी जी जी कामं करता येतात ना ती करून घ्यावी लागतात, कारण अद्वैतमध्ये आला की कुठलंच काही होत नाही. त्यामुळे भाताचा कुकर झालेला, त्यानंतर पराठे पण पटपट बनवून घेतले. भेंडी फ्राय फक्त शेवटी ठेवलेली, कारण ती कशी एकदम गरमागरम आणि कुरकुरीतच चांगली लागते, त्यामुळे भेंडी फ्राय फक्त शेवटी ठेवलेलं. त्यानंतर इथे मेथीचा पराठा बनवताना ना मी वरनं तीळ घातले आणि थोडंसं पुन्हा एकदा लाटून घेतलं, म्हणजे अजून म्हणजे दिसायला पण पराठा छान दिसतो आणि खायला पण खूप छान लागतो. मेथीचा पराठा मी मसालाच घालून करते, कधीतरी मी याची रेसिपी पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आज गडबड होती त्यामुळे मला व्हिडिओ स्पेशली रेसिपीचा असा व्हिडिओ शूट करणं काही पॉसिबल झालं नाही. इथे ना तेल लावून भाजू शकता किंवा तुम्ही तूप जरी लावलं ना तरी चालतं, खूप तुपाची खूप छान टेस्ट येते मग पराठ्याला. सगळी कामं आवरली, किचन क्लीन केला, तोपर्यंत दरवाजाची बेल वाजली, कारण बाबा आणि आलेले, तोपर्यंत ह्याची एक्साइटमेंट बघायची.
काय झालं?
थोडा वेळ बोलत बसलो आणि त्यानंतर जेवण वाढलं. भेंडी पण छान मस्त फ्राय करून दिली त्यांना. तरी असा होता माझा छोटासा मेनू बाबांसाठी बनवलेला. भाऊ पण होता सोबतच. त्यानंतर नातू आणि आजोबाची तर मजाच चालू होती. ॲक्च्युली जे म्हणतात ना की ग्रँडपॅरेंट्स पाहिजेत, एक ब्लेसिंग असतं ते आपल्यासाठी, खरोखर आहे. म्हणजे मी अद्वैतला आणि जेव्हा पप्पांना बघते ना तेव्हा खूप छान वाटतं. म्हणजे त्यांच्यातलं नातंच खूप वेगळं आहे. तो जेवढा आपल्या आजोबांना जवळ आहे ना तेवढंच तो आपल्या आजीला पण खूप माया करतो. आत्ता जेव्हापासून आई आजारी आहे तो लिटरली सतत देवा बाप्पाला सांगत असतो की माझ्या आजीला लवकर बरं कर, मला खेळायचं आहे, मला आजीला स्कूलमध्ये माझ्या आणायचं आहे, असं काही. संध्याकाळचे आत्ता 6 वाजलेत आणि अजून आता काही आवरलेले नाही. आज गुरुवार आहे, उपास आहे, उपासाचा सगळा स्वयंपाक करायचा आहे. तर पप्पांनी पण आले होते, त्यांचं काहीतरी काम होतं, त्या कामासाठी. मग काम झालं तसं आता त्यांनी पण निघाले घरी जाण्यासाठी. आणि ते निघालेत म्हटल्यावर अद्वैतचं तर त्यांच्या मागणं जाण्यासाठी सगळं चालू होतं. इतका रडला तो, बापरे. कारण त्याला सवय झाली आहे की आत्ता आबा आणि आले तर आबांबरोबर जायचं वगैरे. मग काय काय सांगून त्याला मनवलं. आता तो बाहेर खेळतोय, कारण त्याला जर आत्ता जा म्हटलं असतं तर तो रात्री परत रडला असता की मला आई पाहिजे म्हणून. मग त्याला पाठवलेलं नाही. आता तो बाहेर खेळतो आहे. मग म्हटलं तो जोपर्यंत खेळतोय तोपर्यंत माझी जी काही कामं आहेत ती पटपट आवरून घ्यावी. त्यामुळे आता स्वयंपाकाला सुरुवात करायची. त्याआधी म्हटलं केर वगैरे करायचं होता, ती सगळे आधी करून घेतलं आणि आता बाकीचं माझी जी काही कामं आहेत, स्वयंपाक वगैरे तो आता करून घेणार आहे. थोडा वेळ निवांत बसले, त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली. कारण कसं असतं, उपवास म्हटलं ना की खरोखर प्रचंड भूक लागते. जेवायला जात नाही बट ॲक्च्युली ना दिवसभराची भूक असते, त्यामुळे एकदम म्हटलं पटपट स्वयंपाक बनवून घ्यावा. कारण हे पण ऑफिसमधनं यायची वेळ झालेली आणि मला आवरायला आज वेळ होणार होता. म्हटलं पटपट जे काही शक्य आहे ते भाजी वगैरे सगळं पटकन बनवून घ्यावं. सगळ्यात पहिले ना मी नेहमी कणिक आधी मळून घेते, कारण कसं होतं जोपर्यंत बाकीचा स्वयंपाक होतो ना तोपर्यंत कणिक खूप छान तिंबतं. त्यामुळे त्यानंतर तसंच मी इथे बाजूला वाटण, जे भाजीला वाटण लागणार होतं, आज भरलं वांगं करायचं होतं त्यामुळे वाटण लागणार होतं, ते पण आधी तयार करून एका साईडला गरम करून ठेवलं. इथे डाळ वगैरे सगळं भिजत घातलेलं. त्यानंतर कुकर पण लावून घेतला, कारण आज मला ना तांदळाची खीर करायची होती. त्यामुळे कुकर मी तांदळाची खीर करताना कुकर लावून जो भात असतो ना तसं घेते, डायरेक्ट काही शिजवत नाही. त्यामुळे कुकरमध्ये लावून नंतर मी ते तुपामध्ये थोडंसं परतून त्यामध्ये गूळ घालते आणि छान असं खोबऱ्याचा रस घालून म्हणजे तांदळाची खीर बनवते. तर इथे मी त्याच्यासाठीच जे रस पाहिजे होता ना खोबऱ्याचा तो बनवत होते. त्यामध्ये मी वेलदोडा किंचित असा घातलेला.
कामंसुद्धा आवरत होते, त्यात दिवाबत्तीची पण वेळ झालेली. मग म्हटलं आधी दिवाबत्ती करून घेऊया. संध्याकाळचं दिवाबत्ती झाली, सकाळची पूजा झाली ना की घरात एक छान वातावरण असतं. त्यावेळी खूप असं म्हणजे प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. त्यानंतर दिवा वगैरे लावला, धूप वगैरे दाखवला आणि मग मी माझ्या पुढच्या कामांना परत सुरुवात केली, कारण स्वयंपाक बनवायचा होता अजूनही. दिवाबत्तीची वेळ झालेली, त्यामुळे म्हटलं आधी दिवा वगैरे लावून मग उरलेला स्वयंपाक आवरावा.
दिवाबत्ती वगैरे करून झाली, धूप वगैरे दाखवला, थोडा वेळ पुन्हा एकदा बसले आणि मग पुन्हा स्वयंपाकाला सुरुवात केली. पटपट सगळं आवरलं, कारण एक एकदा असं वाटतं ना की अख्खा दिवस हा आपला किचनमध्येच असतो. म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतचं मोस्ट ऑफ the time जो असतो ना तो आपला किचनमध्येच जातो. स्वयंपाक बनवा, कुठे मुलांसाठी काहीतरी बनवा, कधी काहीतरी आपल्यासाठी करा किंवा किचनची क्लिनिंग म्हणा, काही सामान असेल तर ते लावायचं, ते ठेवायचं. बापरे, अख्खा टाईम नुसता किचनमध्ये. <laughs> तर असं सगळं आवरत होते. फार कंटाळा पण आलेला आज, कारण तब्येत पण थोडीशी खराब होती. एकदा जेवण पटकन आवरलं, जेवलो वगैरे आणि छान पुन्हा एकदा निवांत बसले मी. जेवण वगैरे झालं, त्यानंतर छान भांडी वगैरे सगळं स्वच्छ धुतली. त्यानंतर ओटा क्लीन करायला घेतला, कारण जेव्हा ना आपण रात्री सगळं स्वच्छ करून ठेवतो ना तेव्हा दुसऱ्या दिवशी काम करायला छान वाटतं. नाहीतर कसं असतं की पुन्हा तोच सगळा पसारा बघायचा, मग तो आवरायचा, कामांना पण गडबड होते पुढच्या सगळ्याला. त्यामुळे जे रात्रीचं जे काही रुटीन आहे ना ते सगळं मी करून घेते. म्हणजे गॅस पुसणे, त्यानंतर ओटा पुसणे, भांडी वगैरे सगळं जे काय असेल ते रात्रीच करून घेते. म्हणजे सकाळी जरासं तो निवांतपणा असतो, नाहीतर आधीच कामं सकाळी गडबडीत असतात, कारण टिफिन असतो, अद्वैतचं पण आता स्कूलचा टिफिन असतो, त्यामुळे गडबड होते. त्यामुळे शक्य होईल तेवढी कामं रात्री करून घेते मी, क्लिनिंगची तरी ॲटलिस्ट. बाकी जे काही प्रिपरेशन असेल ते करून घेते. म्हणजे उद्या दुसऱ्या दिवशी काय बनवायचं आहे टिफिनला हे ठरवून त्यासाठी लागणार काय असेल तर ते भिजत घालणं किंवा ते काही प्रिपरेशन करून ठेवायचं असेल तर ते करणं, हे सगळ्या गोष्टी मी रात्री करून ठेवते. ओव्हरऑल सगळी कामं करून झाली ना की एकदा पुन्हा किचनमध्ये सगळीकडे नजर मारते की काही राहिलं आहे का, जे काही करायचं आहे, काही ठेवायचं आहे तर ते सगळं बघते आणि जे काही असेल ते कंप्लीट करून टाकते. तर असा होता हा माझा आजचा छोटासा ब्लॉग. तुम्हाला हा माझा आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. सोबत बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.